नेता असावा तर असा बाळासाहेब थोरात यांच्यासारखा. Sangamner घुलेवाडी येथील कीर्तनाच्या कार्यक्रमात निर्माण झालेल्या गोंधळानंतर संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वादळ उठले आहे. या प्रकरणानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना काही जणांकडून टार्गेट केले जात आहे. त्यांच्यावर टीका टिप्पणी केली जात असून त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभे करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या सर्व पार्श्वभूमीवर थोरात यांनी अतिशय संयम राखत आणि जबाबदारीने विरोधकांच्या टीकेला उत्तर दिले आहे. Sangamner मध्ये नुकत्याच पार पडलेल्या मोर्चात बाळासाहेब थोरात यांनी स्वतः सक्रिय सहभाग घेतला. विशेष म्हणजे ते स्टेजवर बसण्याऐवजी मोर्चात सामान्य कार्यकर्त्यांप्रमाणे उभे राहिले आणि सर्व वक्त्यांची भाषणे शांतपणे ऐकली. हा त्यांचा साधेपणा आणि लोकांमध्ये मिसळण्याचा स्वभाव आजही तितकाच प्रभावी आहे. भाषणाच्या शेवटी त्यांनी विरोधकांवर स्पष्ट शब्दात परंतु संयमित पद्धतीने प्रहार केला. त्यांनी कोणतीही अशिष्ट भाषा वापरली नाही, कोणालाही वैयक्तिक लक्ष्य केले नाही, फक्त मुद्देसूद आणि स्पष्ट भूमिका मांडली. त्यांच्या या परिपक्वतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. थोरात यांची ही भूमिका केवळ राजकारणापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर जनतेशी असलेली त्यांची नाळ पुन्हा अधोरेखित करणारी ठरली आहे. आज जेव्हा अनेक नेते कुरघोडी आणि घोषणांमध्ये अडकलेले दिसतात, तेव्हा बाळासाहेब थोरात यांचे काम आणि व्यक्तिमत्व एक वेगळा आदर्श मांडते. त्यांच्या या वागणुकीमुळे संगमनेरकरांच्या मनात त्यांच्याविषयी आदर अधिकच वाढला असून शहरभर एकच चर्चा आहे, नेता असावा तर असा. थोरात यांनी दाखवलेली संयमित प्रतिक्रिया, लोकांशी असलेले नाते आणि विरोधकांना दिलेले मुद्देसूद उत्तर हे त्यांच्या अनुभवाचे आणि सुसंस्कृत नेतृत्वाचे प्रतिबिंब आहे. या साऱ्या घडामोडींनी पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की बाळासाहेब थोरात हे केवळ एक नेते नाहीत, तर जनतेच्या मनात घर करून राहिलेली विश्वासाची प्रेरणास्रोत आहेत. त्यांच्या या भूमिकेवर विरोधकांकडून आता पुन्हा टीका होणार आहे, परंतु त्यांची टीकेला आता संगमनेरकर जुमानणार नाहीत. उलट आता थोरात यांच्या ऐवजी नागरिकच विरोधकांच्या टीकेला उत्तर देतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.